SARGAM आपण एकत्र केला, तो रिलीज होतोय, त्याचा आनंद आपल्या सर्वच टीमला आहे आणि तुम्ही भरपूर विषय केले, आपण त्याविषयी बोलणारच आहोत. पण SARGAM या विषयावर नक्की काय आहे, मग तुम्ही लोकांना एक थोडक्यात काय सांगाल आता?
SARGAMच्या आधी मी कॅपेचिनो फिल्म केली होती, ती आपण सोबतच केली होती खरं म्हणजे. ती फिल्म जी होती ती एक रोमॅन्टिक कॉमेडी होती, रॉम कॉम होती. बऱ्याचदा एक दिग्दर्शक म्हणून आपण असा विचार करतो की आता थोडंसं चालणारं, मार्केटमध्ये काय ट्रेंड आहे असं वगैरे आपण विचार करतो. तसा विचार करून ती फिल्म बनवलेली होती. पण मुळात माझा व्यक्तिशः माझा पिंड वेगळा आहे. मला काही वेगळ्या संवेदनांवरती, वेगळ्या कथा, वेगळ्या पद्धतीने कशा सांगता येतील असा माझा नेहमी अप्रोच राहिलेला आहे. त्याच्यामुळे मी नंतर भरपूर वेळ घेऊन गोष्टीच्या शोधात होतो. आणि मुळात शोधात म्हणण्यापेक्षा व्यवसाय म्हणून आणि आता जत्रा आली तर काहीतरी केलं पाहिजे अशा अप्रोचने फिल्म करणारा मी व्यक्तीच नाही आहे.
बरोबर आहे.
जेव्हा असं वाटतं की ही जर फिल्म आपण नाही केली तर फार काहीतरी नुकसान होईल, या गोष्टीला जर आपण नाही सांगितलं तर फार काहीतरी गजब होणार आहे असं जर वाटलं तर मग मी फिल्म करायला घेतो.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही बघितलं असेल तर छान माझ्या दोन फिल्मच्या मधलं जे अंतर आहे ते म्हणजे खूपच मोठं कुटुंब कल्याण आहे त्याच्यामध्ये. त्याचं मूळ कारण हे आहे की असं वाटणं की अरे ही गोष्ट आपल्याला आता केली पाहिजे. माझे एक मित्र आहेत डॉक्टर पृथ्वीराज तौर आणि ते मराठीचे प्राध्यापक आहेत. तुमच्यासारखेच माझे फार जुने मित्र आहेत कॉलेजच्या लेवलचे. आणि मग आमच्याच गप्पा होतात, अरे हे वाचलं, आता अमुक आलंय, त्याला नोबेल मिळालं, हे बुकर आहे, असं आहे. या त्या मित्रमंडळींपैकी ते एक आहेत. त्यांनी मला एक असं फोनवर बोलता बोलता एक जॅपनीज हायकू सांगितलं 3 ओळींचा, की तिचं त्याच्यावरती उत्कट प्रेम असतं, पण त्या परंपरेमुळे ती त्याला मागे वळून बघू शकत नाही. त्यांनी जो त्याला आवाज दिलेला आहे त्याला ती प्रतिसाद देऊ शकत नाही. म्हणून मग ती तिच्या जवळ असलेला एक बंदा रुपया काढते आणि त्याच्या नावाने ती मागे भिरकावते. ही एक थोडीशी दंतकथा आहे ज्याच्यासाठी आपण काही करू शकत नाही.
बरोबर.
त्याच्याशी शेवटचं काय करणार, तर त्याच्याकडे न बघता ती वेस ओलांडताना 1 रुपया मागे फेका. आणि मला ती गोष्ट खूप हलवून गेली की आपण एवढी धावपळ करतो, एवढं काय करतो, ते व्हॅलेंटाईन डे साजरे करतो, कोणाला तरी काहीतरी गिफ्ट नेऊन देतो, आणि एवढं सगळं करून सुद्धा, असं सगळं ओरबाडून विस्कटून सुद्धा ते जीवन काय असं सुखी वाटत नाही.
बरोबर आहे.
पण असं खरंच जर एखादा रुपया कुणीतरी मला दिला असता तर तो मी किती जपून ठेवला असता. आणि मग त्या सगळ्या जीवनाचं जगण्याचं संचित कशात आहे,
बरोबर.
समाधान कशात आहे, तर ते समाधान नात्यातला हा छोटीशी एक गाठ जी आहे त्याच्यामध्ये समाधान आहे. कुणीतरी जगाच्या कोपऱ्यात माझ्यावरती निरातिशय प्रेम करणारं कुणीतरी आहे, हा त्या 1 रुपयाचा अर्थ आहे.
पण आता ही एवढीशी ह्याचं करणार काय आपण? आणि मग लेखक काय करत असतो की ती गोष्ट घेऊन, ती गोष्ट म्हणण्यापेक्षा ती एक संवेदना घेऊन, है ना, ते गुलजार म्हणतात की जसं ते गाण्याविषयी सांगतात की तुम्हाला ते म्हणतात की गाण्यांना तुम्हाला त्याचं लालन पालन करावं लागतं, त्याची मशागत करावी लागते, ते बी असतं त्याला, मग त्याचं झाड होतं. तसं हे कथेचं जे बीज आहे ते घेऊन मी भटकत होतो, फिरत होतो. मग आमचे निर्माते आहेत MK Dhumal, त्यांचं फार सुंदर गाव आणि ते मला सतत आवडतं, मी त्यांच्या घरी जाऊन राहतो वगैरे. आणि मग आम्ही जाऊन राहायचो तिकडे. तेही म्हणायचे चला सॅटर्डे संडे आपलं जाऊयात, शेतात जाऊ, काहीतरी करू. आता मी मराठवाड्यातला, आमची शेतीवाडी आमच्याकडे आहे, पण मग ते दुर्दैवाने आमच्या शेतात तशी मजा येत नाही. तर तिकडे डोंगर, दर्या, नद्या आहे, ते सगळं मजा जायचो मी तिकडे. तिथं मी तिथल्या लोकांचं जगणं बघितलं.
बरोबर.
मी त्यांना विचारायचो की तुम्ही इकडे कशाला आलात बोंबलायला शहरात, हा स्वर्ग सोडून?
हो.
ही सगळी चक्र माझ्या डोक्यात चालू होती. मग काही प्रसंग आमच्या काही जवळपासच्या मित्रांच्या याच्यामध्ये घडले की अरे तो मुलगा काही नीट करत नाही, हे नाही. मग मी त्याला बघितलं तर बघितलं की तो मुलगा चांगला आर्टिस्ट आहे, वाह्यात आहे, वाईट आहे. मुलींनी सगळ्या तक्रारी केल्यामुळे त्याला कॉलेजमधनं बाहेर काढलेलं आहे.
हं, हं.
पण तो काय ठरवून असा विलन म्हणून जन्माला आलेला आहे का?
नाही.
त्याच्या हृदयात तर काहीतरी आहे. मग हे सगळं घेऊन त्याचं एका कथेच्या फॉर्ममध्ये मला ते मांडता आलं. काही तुमच्यासारख्या जवळच्या मित्रांना सांगितलं, ते म्हणाले अरे हे फार चांगलं आहे, काहीतरी हे टच करणार आहे. आणि ती पटकथा एक 2-2.5 वर्षाचा वेळ घेऊन ती तयार झाली. सुदैवाने निर्माते आमचे MK Dhumal, Mahendra Kesari, Prasad Pusawale या सगळ्यांना ती गोष्ट आवडली, कारण तेव्हा त्यांना नेमकं त्यांना ती फिल्म करायची इच्छा होती. आणि मी म्हटलं हे अशी एक गोष्ट आहे, ती त्यांना आवडली. आणि मग तिथून तो खरं म्हणजे तो प्रवास सुरू झाला. आता प्रसाद पुसावळे असतील, एक उत्तम व्यावसायिक आहेत, आपलं छान काम करतायत. महेंद्र केसरी आहेत, ते त्यांच्याबरोबर, ते तर अमराठी आहेत बिचारे, त्यांना अजूनही फार असं मराठी कळत नाही, पण त्या सगळ्यांना ती गोष्ट आवडली. MK Dhumal ह्याच क्षेत्रात आहेत, बाकी पण त्यांचे व्यवसाय आहेत, पण त्यांना ती गोष्ट आवडली आणि सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की आपण याच्यावरती आता चित्रपट करायला घेऊ. आणि तिथून खरं म्हणजे SARGAM ही त्याला एक सुरुवातीचं एक रूप त्याला प्राप्त झालं.